सर्वांना नमस्कार. इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सातवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक पाच स्वराज्य स्थापना या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहात. आपल्या सर्वांना माहीत आहे, राजे शहाजीराजे असतील किंवा राजमाता जिजाबाई असतील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न एक, गटात न बसणारा शब्द शोधा. पहा, पहिला गट आहे पुणे, सुपे, चाकण आणि बंगळुरू. तर यामध्ये वेगळा शब्द असणार आहे बंगळुरू. तर आपण या ठिकाणी गटात न शब्दाला लिहायचा आहे बंगळुरू. त्यानंतर पुढील गट आहे पहा पलठणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे आणि सावंतवाडीचे सावंत. तर यामध्ये वेगळा शब्द असणार आहे पलठणचे जाधव. त्यानंतर पुढील गट दिलेला आहे तोरणा, मुरंबादेव, सिंहगड आणि सिंधुदुर्ग. यामध्ये उत्तर असणारा वेगळा गट आहे सिंधुदुर्ग. गटात न बसणारा सिंधुदुर्ग हा शब्द लिहायचा. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, चला लिहिते होऊया. पहा एक, शिवाजी महाराजावर वीरमाता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा. पहा आपण उत्तर लिहूया. उत्तर, शिवाजी महाराजावर वीरमाता जिजाबाईंनी शील, सत्यप्रियता, वाक्यचातुर्य, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजय आकांक्षा, स्वराज्य स्वप्न इत्यादी संस्कार केले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. तर आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, मावळचा प्रदेश डोंगराळ, दऱ्याखोऱ्यांचा व दुर्गम होता. मावळच्या या भौगोलिक परिस्थितीमुळे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे: येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुगदल, नरहरकर देशपांडे बंधू, कावजी कोंडाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू, दादाजी नरसप्रभू देशपांडे इत्यादी. अशा प्रकारे आपण शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची नावे या ठिकाणी लिहिलेली आहेत. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, शोधा आणि लिहा. बा एक, शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक का म्हणतात? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, परकीय लोकांची सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही शहाजी राजांची तीव्र आकांक्षा होती, म्हणूनच त्यांना स्वराज्य संकल्पक म्हटले जाते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, पश्चिम किनारपट्टीवरील सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी त्यांचा संबंध आला. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपल्याला प्रबळ असे आरमार उभारले पाहिजे हे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. दोन, त्याचवेळी मुघल सम्राट औरंगजेब याने त्यांच्यावर चाल करण्यासाठी शाहिस्तेखानाला पाठवले होते. तीन, वेढ्यातून सुटका करून महाराज विशाळगडावर पोहोचले. त्यावेळी शाहिस्तेखानाने पुणे प्रांतावर स्वारी केली. चार, एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलशाही या दोन सत्ताशी लढा देणे योग्य होणार नाही हे लक्षात घेऊन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, सिद्दीच्या सैन्याने पाच महिने पन्हाळगडास वेढा दिला होता. त्यामुळे महाराजांना बाहेर पडता येत नव्हते. त्यांनी सिद्दीशी बोलणी केली, त्यामुळे वेढा थोडा शिथिल करण्यात आला. याचा फायदा घेऊन मुख्य दरवाजाने महाराजासारखाच दिसणारा शिवा काशीद हा पालखीत बसून गेला. यावेळी त्याला स्वराज्यासाठी बलिदान द्यावे लागले. शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. अशा प्रकारे शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निसटले. या प्रकारे आपण प्रश्न क्रमांक चारचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक पाच स्वराज्य स्थापना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.